नमस्कार मित्रांनो, मी आहे सुरेश आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हे समजून घेणार आहोत की ओ आय म्हणजे काय आणि ओ आय वापरून तुम्ही कशा प्रकारे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओला जास्त लांब न करता लगेच आपण सुरुवात करूया. मार्केट जर मित्रांनो वरच्या साईडला जात आहे तरी सुद्धा तुमचे कॉल ऑप्शनचे प्रीमियम वाढत नाही, म्हणजेच तुम्हाला तोटा होत आहे. तसंच मार्केट खालच्या साईडला पडत आहे आणि पुट ऑप्शनचे प्रीमियम वाढत नाही, म्हणजे तुम्हाला तोटा होत आहे. तर मित्रांनो, असे प्रसंग नेहमीच ट्रेडिंग करत असताना तुमच्यासोबत होत असतील. तर मित्रांनो, हा ट्रॅप आहे आणि ओ आय वापरून कशा प्रकारे मित्रांनो मोठे ट्रेडर्स ट्रॅप करतात हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. जर तुम्हाला प्रॉफिट करायचं आहे आणि ट्रॅप ओळखायचे आहेत, ओ I interest समजून घ्यायचा आहे, तर ह्या व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ओ आय वापरून कशा प्रकारे तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवू शकता हे आपण समजून घेणार आहोत. साध्या सरळ शब्दात सांगायचं झाल्यास ओपन इंटरेस्टमध्ये एखाद्या स्ट्राईक प्राइसवर किती कॉन्ट्रॅक्ट ओपन आहेत ते, म्हणजेच ऑप्शन बायर्स आणि ऑप्शन सेलर्स यांच्या किती पोझिशन ओपन आहेत यांचा डेटा. एखाद्या स्ट्राईक प्राइसवर जर ओ I data वाढत असेल मित्रांनो, तर समजून जा त्या स्ट्राईक प्राइसवर नवीन ट्रेडर्स येत आहेत. आणि जर एखाद्या स्ट्राईक प्राइसचं मित्रांनो ओ आय कमी होत आहे तर समजून घ्या की त्या ठिकाणी ट्रेडर्स हे एक्झिट मारत आहेत. सरळ सांगायचं झाल्यास मित्रांनो, ओ आय आपल्याला हा क्ल्यू देतो की कोणत्या स्ट्राईक प्राइसवर मोठे पैसे लागले आहेत आणि मार्केट कोणत्या दिशेनं हे जाऊ शकतं. म्हणून मित्रांनो, ओ आय समजणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रॉफिट होऊ शकतं. कॉल ऑप्शनवर ओ आय वाढतोय पण प्राइस मित्रांनो कमी होते, याचा अर्थ मित्रांनो त्या ठिकाणी बिग प्लेअर शॉर्ट करत आहेत. आणि पुट ऑप्शनमध्ये मित्रांनो ओ आय वाढत आहे आणि प्राइसही वाढत आहे, याचा अर्थ मित्रांनो बिग प्लेअर हे पुट बाय करत आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला ओ आय कुठे वाचत असेल तर तुम्ही ते ऑप्शन चेनमध्ये वाचू शकता. तर इंटरेस्ट समजल्याशिवाय मित्रांनो ट्रेड करू नका. आणि अशा प्रकारचे सोप्या शब्दामध्ये मित्रांनो टिप्स आणि ट्रिक्स जर ट्रेडिंगबद्दल तुम्हाला हवे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. नवीन व्हिडिओ जर तुम्हाला कुठल्या टॉपिकवर लागत असेल तर कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो नक्कीच विसरू नका.